अ, काल नव्या सरकारचा शपथविधी पार पडला. अ, खरं तर विरोधी पक्षातले अनेक जण दिसले नाहीत साहेब खरं तर त्या शपथविधीत.
मला मुख्यमंत्र्यांचा फोन आला होता, त्यांनी स्वतः फोन केला होता, पण पार्लमेंटचं अधिवेशन चालू होतं आणि म्हणून आम्ही त्यांना सांगितलं की पार्लमेंटचं अधिवेशन चालू आहे, त्यामुळे ते सुरू नेणं शक्य नव्हतं.
हा.
पण ठीक आहे, आमच्या शुभेच्छा आहेत.
साहेब, अ, राज्याच्या विरोधी पक्षनेत्याबद्दल राज्याच्या विरोधी पक्षनेत्याबद्दल
साहेब, अ, शपथ घेईपर्यंत साहेब
तसे काय
एक आत्मकथा.
नगर महानगर असं विधानसभा ठरली, आम्ही काय सांगायचं?
साहेब, अ, काल शपथविधीमध्ये अ, एकनाथ शिंदे यांना कुठेतरी डावलल्याची भूमिका सातत्याने दिसली होती, तसं बातम्या देखील प्रसारमाध्यमातून आली.
नाही, मला माहिती नाही, मी काय हजर नव्हतो.
शेवटपर्यंत अ, उदय सामंत यांना पत्रकार परिषद घ्यावी लागली की अ, जोपर्यंत एकनाथ शिंदे शपथ घेत नाही तोपर्यंत आमचे कुठलेही नेते किंवा आमदार शपथ घेणार नाही कुठल्या मंत्रिपदाची.
मी काय ऐकलं नाही. आम्ही सगळे दिल्लीतच होतो आणि आज दुपारी दिल्लीवरून आलो, त्यामुळे हा जो काही प्रसंग प्रकार त्याची माहिती नाही.
बर.
साहेब, ईव्हीएम विरोधात आता पुढची काय नेमकी भूमिका असणार आहे, कसं लढा देणार आहे? चर्चा होणार होती ईव्हीएमच्या निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांसोबत, ती झाली का?
काय चर्चा चालू आहे आमच्या लोकांची. उद्या सोमवारच्या नंतर काही लोक भेटणार.